नमस्कार मंडळी, आज आपण एकतीस डिसेंबरच्या पार्टीसाठी परफेक्ट मेन्यू बनवणार आहोत. कमीत कमी वेळेमध्ये चार वेगवेगळ्या प्रकारचे चमचमीत पदार्थ बनवून तयार होतात. चार ते पाच जणांना पुरेल असं अचूक प्रमाण दाखवलेलं आहे. यामध्ये जेवण आहे, साईड डिश आहे, गोडाचा पदार्थ आणि स्टार्टरसुद्धा आहे. भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या ज्याने तुमचं तासांचं काम मिनिटांमध्ये नक्कीच होईल. पहिला पदार्थ बनवण्यासाठी कुकरमध्ये एक बटरचा क्यूब घ्यायचा, गरम करण्याची गरज नाही. यामध्ये एक मोठ्या आकाराचा जाडसर चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. सोबतच चार मध्यम आकाराचे बटाटे साल काढून मोठ्या मोठ्या फोडींमध्ये चिरलेले आहे. वाटीने म्हणाल तर दोन वाटी आहे आणि वजनी साडेतीनशे ग्रॅम आहे. कुठलीच भाजी आपल्याला बारीक चिरून घेण्याची गरज नाही. इथे आपला भाज्या चिरण्याचा भरपूर वेळ वाचतो. मोठे मोठे जाडसरच चिरायचे. सारख्याच वाटीने एक वाटी गच्च भरून जाडसर चिरून घेतलेले फ्लावरचे तुकडे आहे. वजनी हे एकशे दहा ते एकशे तीस ग्रॅम इतके फ्लावरचे तुकडे आहे आणि वाटीने संपूर्ण एक वाटी गच्च भरून घ्यायची. सोबतच सारख्याच वाटीने आपल्याला दोन मध्यम आकाराच्या शिमला मिरची अशा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरलेल्या आहे. वजनी शंभर ग्रॅम आणि वाटीने एक वाटी भरून आहे. त्याचसोबत एक वाटी भरून आपल्याला ताजा हिरवागार मटार घालायचा आहे. हा एक वाटी आहे आणि वजनी शंभर ते एकशे दहा ग्रॅम इतका आहे. आता कुकर गॅसवर ठेवूया. गॅस सुरू केला, कुकर गरम झालेला आहे. मोठ्या आचेवरती बटरसोबत भाज्या आपल्याला एक तीन चार मिनिटं परतून घ्यायच्या आहे. असं केल्याने बटरचा छान सुगंध, फ्लेवर या भाज्यांना लागला जातो. तुम्ही कुकर मोठाही घेऊ शकतात, पण मला परफेक्ट अंदाज आहे या कुकरमध्ये इतक्या भाज्या परफेक्ट शिजतात. भाज्या बटरसोबत परतत असताना भाज्यांपुरतीचं चवीनुसार मीठ यामध्ये घालून भाज्या परतून घ्यायच्या. तीन चार मिनिटं भाज्या परतून घेतल्या, परफेक्ट बटरचं कोटिंग झालेलं आहे. आता आपल्याला भाज्या शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर सारख्याच वाटीने फक्त दीड वाटी आपण इथे पाणी घालतोय. खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर भाज्या व्यवस्थित शिजल्या जात नाही किंवा नंतर मॅश होत नाही. भाज्या अर्धवट बुडतील इतकंच पाणी घालायचं. आता कुकरचं झाकण लावून मंद ते मध्यम आचेवर चार ते पाच शिट्ट्या करून गॅस बंद करून कुकर त्याचा त्याचा गार होऊ द्यायचा, किंवा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुमच्या कुकरनुसार शिट्ट्या करून घेतल्या तरीही चालतील. इथे बघू शकतात कुकरच्या शिट्ट्या करून झाल्या, कुकरची पूर्ण वाफ निघालेली आहे आणि भाज्या बघा अगदी परफेक्ट शिजलेल्या आहे. इथे भाज्या बारीक चिरण्याचा भरपूर वेळ वाचतो. पाणी कमी घातल्यामुळे भाज्या व्यवस्थित शिजतात. खूप जास्त पाणी घातलं तर भाज्या व्यवस्थित शिजत नाही, लवकर शिजत नाही आणि एकसारख्या मॅश सुद्धा होत नाही. आता मॅशरच्या मदतीने मस्त एकसारखी भाजी मॅश करून घेतली. कढईमध्ये चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाच्या किटलीतली जी लहान पळी असते त्याने चार पळ्या, एक चमचाभर जिरं घालायचं. जिरं छान फुललं की तीन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे. वजनी दीडशे ग्रॅम असतील आणि वाटीने एक वाटी गच्च भरून.
सोबतच एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट आणि पाव चमचा हिंग घालायचा. कांदा नरम होऊन हलका हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा नरम झालेला आहे, याचा रंग बदलू लागला की यामध्ये दोन चमचे कच्चे वाटाणे घालायचे. असे कांदा परतत असताना घातले की हे छान शिजले जातात आणि असे अख्खे वाटाणे पावभाजीमध्ये दिसायला खूप छान दिसतात. आता कांदा लालसर होईपर्यंत परतायचा, खूप जास्त ब्राऊन करायचा नाही. कांदा छान लालसर झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये दोन टोमॅटोची प्युरी घालायची आहे. दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो चिरून मिक्सरला छान प्युरी करून घेतली आहे, पाणी वगैरे घालायचं नाही. आपल्याला एकूण तीन टोमॅटो वापरायचे होते, तर एक टोमॅटो आपण भाजी शिजवताना वापरला आणि हे दोन टोमॅटो इथे वजनी हे तिन्ही टोमॅटो दोनशे ग्रॅम इतके होते. टोमॅटो प्युरी घातली की मसाला एकसंध तयार होतो आणि जास्त वेळही लागत नाही परतण्यासाठी. टोमॅटो प्युरी एकजीव करून झाली की पाव चमचा हळद, एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर नक्की घाला, याने रंग सुरेख येतो. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट, जे चवीचं लाल तिखट असतं ना ते, ते तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. इथे मी अर्धा लहान चमचा घातलेला आहे. त्यानंतर आता छान एकजीव करून आपल्याला इथे पावभाजी मसाला घालायचा आहे. तर इथे तीन टीस्पून आपण पावभाजी मसाला घालतोय, या लहान चमच्याने तीन चमचे. हा पावभाजी मसाला मी घरी तयार केलेला आहे. हा थोडासा तिखटसुद्धा आहे, कारण मी यामध्ये तिखट असणारी मिरचीसुद्धा घातली होती, म्हणून मी चवीला तिखट असणारं लाल तिखट थोडे तु-, कमी घातलं. तुम्ही एक चमचाभर लाल तिखट घातलं तरीही चालेल, जे चवीला तिखट असतं ते. तर मसाला छान तेल सुटेपर्यंत परतायचा. मसाला परतत आला की थोडंसं पाणी यामध्ये घालायचं. टोमॅटो प्युरी केलेल्या भांड्यातच घोळवून घातलं ते पाणी घालायचं. एक बटर क्यूब घालायचा आणि परत मसाला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाला बघू शकतात एक पाच सहा मिनटं छान परतला गेला, मस्त तेल सुटलेलं आहे. आता शिजवून घेतलेल्या भाज्या घालायच्या. भाज्यांना मॅश केल्यानंतर मस्त असा एकसंधपणा येतो. मसाल्यामध्ये घालून छान एकजीव करायचं. कसला मस्त कलर आलाय तुम्ही बघू शकता. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं. तर अडीचशे एम एलचा आपला जो रेग्युलर स्टीलचा ग्लास असतो त्याने एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. अर्धं पाणी मी आत्ता घातलं. छान एकजीव करते. अंदाज घेत घेत आपल्याला पाणी घालायचं आहे, पण पावभाजी खूप जास्त दाटसरही ठेवायची नाही आणि खूप जास्त पातळही नाही. तर संपूर्ण अडीचशे एम एल पाणी मी इथे घातलं आहे. तुम्ही अजून पाव ग्लास पाणी यामध्ये वाढवलं तरीही चालतं. तर पावभाजी अशी असावी की पाव डीप केल्यानंतर संपूर्ण फ्लेवर पावने छान असे शोषून घेतले पाहिजे, अशी हिची कन्सिस्टन्सी असावी. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि छान असं एकजीव करायचं. इथे मी फक्त एक ग्लास पाणी घातलं आहे. वरतून भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि भाजीला उकळी येऊ द्यायची. भाजी उकळू लागली की हिला हळूहळू तवंग सुटायला लागतो. त्यानंतर वरतून परत एक चमचा पावभाजी मसाला घालायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. असं वरतून पावभाजी मसाला घातला की याचा सुगंध भाजीला खूप छान येतो. आपण एकूण चार टीस्पून पावभाजी मसाला वापरलाय, जो लहान पोहे खाण्याचा चमचा असतो त्याने, मोठ्या चमच्याने नाही.
आता मंद आचेवरती एक सहा ते सात मिनटं ही भाजी आपल्याला रटरट शिजवून घ्यायची आहे, म्हणजे संपूर्ण मसाल्यांचे फ्लेवर या भाजीमध्ये छान उतरले जातात. माझ्यासाठी ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. तुम्ही हवं तर अजून अर्धा ते पाऊण ग्लास पाणी यामध्ये वाढवू शकता. तर छान असं तर इथे बघा छान भाजी एक सहा सात मिनटं मंद आचेवर शिजवून घेतली. परफेक्ट सुगंध, कलर परफेक्ट आलाय, टेक्स्चर परफेक्ट आहे, चव भन्नाट झाली होती. गॅस बंद करून कोथिंबीर घालायची, वरतून झाकण ठेवून दहा मिनटं ही भाजी गॅस बंद करून अशीच ठेवायची. त्यानंतर सर्व करायची. जबरदस्त पावभाजी तयार आहे. पदार्थ दुसरा बनवूया. त्यासाठी दोन लहान चमचे तेल गरम केले, त्यामध्ये एक चमचाभर जिरं घालायचं. जिरं छान फुलल्यानंतर दोन लहान आकाराचे कांदे बारीक चिरलेले आहेत ते घालायचे आणि कांदा छान एकजीव करून घ्यायचा. तुम्ही हवं तर आलं लसूण पेस्ट घालू शकतात, पण मी इथे आलं लसूण पेस्ट घालणार नाहीये. कांदा छान एकजीव करून झाल्यानंतर एक पाव वाटी ताजा हिरवा मटार यामध्ये घालायचा आणि आता कांदा छान आपल्याला हलका नरम होऊन लालसर होईपर्यंत परतायचा आहे, पण खूप जास्त लालसर व्हायला नको. तर कांदा इथे परतायला सुरुवात झाली आहे, नरम झाला आहे, थोडासा रंग बदलू लागला आहे, तेव्हाच आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेली फरसबी म्हणजेच फ्रेंच बीन्स घालायचे आहे. सात आठ घेऊन त्यांना अगदी बारीक चिरलेले आहे. त्यानंतर दोन तीन इंचाचा गाजरचा तुकडासुद्धा साल काढून अगदी बारीक चिरलेला आहे. ग-, फरसबी आणि गाजर परतायला वेळ लागतो म्हणून आपण अर्धवट कांदा परतत आला की तेव्हाच यामध्ये घालायचे. आणि आता कांदा हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा, सोबत गाजर आणि फरसबीसुद्धा छान परतले जातील. तर इथे संपूर्ण साहित्य छान परतलं. त्यानंतर अर्धी बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची, सोबतच एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं. आणि टोमॅटो आहे तर भाज्यांपुरतं यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातलं की टोमॅटो पटकन मऊ होतो. छान एकजीव करून झाकण ठेवून मंद आचेवर एक दोन तीन मिनटं वाफवायचं आहे, जेणेकरून टोमॅटोही नरम होईल आणि भाज्याही छान परतल्या जातील. तर एक दोन तीन मिनटं छान वाफवलं, टोमॅटो नरम झालेला आहे. भाज्या खूप जास्त गाळ वगैरेही करण्याची गरज नाही, एक पन्नास टक्केच भाज्या शिजायला हव्या. त्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा धणेपूड, पाव चमचा चवीला तिखट असणारं लाल तिखट, एक चमचा काश्मीरी लाल मिरचीचा तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आणि एक दीड मिनटं मंद आचेवरती हे मसाले छान असे परतून घ्यायचे आहे. छान मसाले परतून घेतले. इथे एक वाटी तांदळाचा बासमती भात मी शिजवून घेतलाय. तर एक वाटी बासमती तांदूळ तीस मिनटं पाण्यात भिजवला. पाणी निथळून एक वाटीसाठी दीड ते पावणे दोन वाटी पाणी घालून कढईमध्ये भात शिजवून घेतला. संपूर्ण गार झाल्यानंतरच हा भात वापरायचा. गार झालेला बासमती तांदळाचा भात यामध्ये घालून फोडणीमध्ये चांगला एकजीव करायचा. आपण एक वाटी तांदळासाठीचं हे साहित्य आहे. चार ते पाच व्यक्तींना हा भात बरोबर पुरतो. सोबतच यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. पावभाजीबरोबर हा भातसुद्धा चवीला छान लागतो. त्यानंतर एक टीस्पून आपण इथे जे शेजवान चटणी असते रेडीमेड ती घेतली आहे. त्यामध्ये एक दोन चमचे पाणी घालायचं आणि छान याला डायल्यूट करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि हे शेजवान चटणीचं जे आपण पाणी तयार केलं हे यावर घालायचं. अशी डायल्यूट करून घातली की एकसारखी लागली जाते आणि खूप जास्त मी घातलेली नाही आहे कारण मला खूप स्ट्रॉंग फ्लेवर नको आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एक दोन चमचे यामध्ये घालू शकता. पण हा भात अगदीच फ्राईड राईससारखा लागत नाही, पण वेगळा लागतो, चवीला छान लागतो. छान असं एकजीव करून घ्यायचं. झाकण ठेवून मंद आचेवरती दणदणून एक चार ते पाच मिनटं वाफ काढायची. चार पाच मिनटं झाले, मस्त फ्लेवरफुल झटपट राईस बनवून तयार आहे. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, एकजीव करायचं आणि साईडला ठेवूया. आपला परफेक्ट राईससुद्धा तयार आहे. आता इतके चमचमीत पदार्थ खाणार तर गोडाचा पदार्थ तर व्हायलाच हवा. तर आपण इन्स्टंट गुलाबजाम बनवतोय, तर त्यासाठी गुलाबजामुनचं प्रीमिक्स मी घेतलं आहे. तर प्रीमिक्स असलं तरी आपण मोजून घेऊया. वाटीने दोन वाटी हे प्रीमिक्स आहे. तर वाटी खूप दाबून भरायची नाही, हलकीच भरायची. दोन वाटी हे प्रीमिक्स आहे. तर पॅकेटवर दिलेलं आहे की एका एका भागासाठी पाव भाग आपल्याला दूध घालायचं आहे. तर आपले हे दोन भाग आहे, म्हणजे दोन वाट्या हे प्रीमिक्स आहे. तर यामध्ये मी अर्धी वाटी दूध घालते. छान एकजीव करायचं. इन्स्टंट प्रीमिक्सचे गुलाबजामुन करतानाही बऱ्याच वेळा काय होतं की आपण ते पीठ मळायला जातो, जसं चपातीचं पीठ मळतो तसं, पण तसं न करता हे पीठ फक्त मिक्स करायचं असतं. बऱ्याच वेळेला आपण ते मळायला जातो आणि मग आपले गुलाबजामुन बिघडतात. तर या पद्धतीने फक्त आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यांनी फक्त अर्धी वाटी दूध सांगितलं होतं, पण खूपच ड्राय वाटतंय म्हणून मी तीन चमचे दूध अजून वाढवलं आहे, कारण हे पीठ ना चांगलं सॉफ्ट असायला हवं तरच गुलाबजामुन अगदी परफेक्ट होतात. पीठ जर खूप घट्ट असलं ना तर गुलाबजामुन अजिबात परफेक्ट होत नाही. तर बघा, हलक्या हाताने फक्त मी दुधामध्ये मिक्स करते. पीठ आपलं तयार आहे. झाकून दहा मिनटं बाजूला ठेवूया. पीठ आपलं मुरतंय तोपर्यंत आपण पाक करूया. तर दोन वाटी पिठासाठी आपण इथे साडेचार वाट्या साखर घेतोय किंवा पॅकेटवर जितकी साखर सांगितली असेल तितकी तुम्ही घेऊ शकता. साडेचार वाट्या साखरेसाठीच साडेचार वाट्याच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. या काही छोट्या मोठ्या टिप्स जर आपण फॉलो केल्या तर आपले पॅकेटचे गुलाबजामुन परफेक्ट होतात. जर आपण पीठ अगदीच घट्ट चपातीसारखं मळलं तर ते परफेक्ट होत नाही. पाक जर खूप घट्ट केला तर ते व्यवस्थित पाक शोषत नाही. म्हणून या छोट्या छोट्या टिप्सची काळजी घ्यायची. साखर आणि पाणी घातल्यानंतर तीन अख्ख्या वेलची घातलेल्या आहे. भांडं गॅसवर ठेवायचं आणि गॅस मोठा ठेवून साखर संपूर्ण पाण्यामध्ये विरघळून या पाण्याला किंवा या पाकाला एक उकळी येईल इतकं गरम करायचं. गुलाबजामुनचा पाक आपल्याला एक तारी किंवा खूपच घट्ट असा करायचा नसतो. पाण्याला इथे उकळी आलेली आहे, पाकाला उकळी आलेली आहे, साखर संपूर्ण विरघळली आहे. आता गॅस मंद करायचा आणि मंद आचेवर फक्त तीन फक्त तीन ते चार मिनटं हा पाक आपल्याला उकळून घ्यायचा आहे. तर हा पाक खूप चिकट नसावा किंवा एक तारी वगैरे नसावा. तर या पद्धतीने उकळी आल्यानंतर मंद आचेवर तीन चार मिनटं आपण पाक उकळून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून पाक आपण साईडला ठेवूया.
आपलं पीठ इथे दहा मिनटं छान मुरलेलं आहे जोपर्यंत पाक तयार झालं. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हे पीठ एकसारखं करायचं. बघू शकतात या पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. दहा मिनिटांनंतर हे थोडंसं अजून दाटसर होतं, याआधी अजूनच मऊ होतं. तर या पद्धतीचं पीठ असावं, आपल्या चपातीच्या कणकेसारखं घट्ट पीठ नसावं. त्यानंतर हाताला तेल लावून छोटा छोटासा गोळा घेऊन हातावर छान दाब देऊन गुलाबजामुन वळून घ्यायचे. तर गुलाबजामुन वळताना त्यावर क्रॅक नसावं. आपण सॉफ्ट पीठ मळलं ना की गुलाबजामुन छान तयार होतात, पण पीठ ना खूप जास्तही पातळ करायचं नाही, नाहीतर गुलाबजामुन तेलामध्ये ते फाटतात. तर जितकं त्यांनी दूध सांगितलेलं असतं तितकं घ्यायचं. दाटसर वाटलं तर दोन तीन चमचे दूध आपल्याला वाढवावं लागतं. अर्धे गुलाबजामुन वळून घेतले की हलक्या गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. संपूर्ण गुलाबजामुन एका वेळीच वळून घ्यायचे नाही, नाहीतर ते ड्राय होतात. तर तेल हलकं गरम असावं, म्हणजे गुलाबजामुन घातल्यानंतर हलके हलके बबल यायला हवे. मंद आचेवरती गुलाबजामुन तळून घ्यायचे. गुलाबजामुन घातल्या घातल्या त्यांना हात लावायचा नाही, पण तेल असं छान फिरवत राहायचं, म्हणजे गुलाबजामुन एकसारखे तळले जातात. गुलाबजामुन जसे जसे तळायला लागतात ते तळापासून स्वतःहून सुटतात आणि वरती तरंगू लागतात. एक दहा वीस सेकंद झाल्यानंतर तुम्हाला वाटलं की गुलाबजामुन तरंगत नाहीये तर तुम्ही हलकासा त्यांना चमचा लावू शकतात, म्हणजे ते वेगळे होतात आणि तरंगायला लागतात. गुलाबजामुन तळताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, नाहीतर आतून कच्चे आणि वरतून करपतील. मंद आचेवरती सतत असे ढवळत आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत तळायचे. मस्त परफेक्ट मंद आचेवर गुलाबजामुन तळून घेतले. आता आपण यांना लगेच काढून तयार करून घेतलेल्या पाकात घालूया. उरलेले गुलाबजामुन असेच वळून आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचे. तर गुलाबजामुन तळल्यावर लगेच पाकात घालायचे आणि उरलेले गुलाबजामुन असेच तळून पाकात घालते आणि दीड ते दोन तास यांना मुरवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. जेव्हा पार्टी करायची असेल, संध्याकाळी करायची असेल तर सकाळीच तुम्ही गुलाबजामुन करून ठेवा. परफेक्ट दोन तास गुलाबजामुन मुरले आणि परफेक्ट असे आपले गुलाबजामुन तयार झाले. आतपर्यंत रस चांगला मुरला गेलाय, मऊ लुसलुशीत आहे, आतून अजिबात कच्चे नाही. आता आपण स्टार्टरचा पदार्थ बनवूया. अगदी हलका फुलका बनवतोय. एक चमचाभर किसून घेतलेला लसूण घेतला, त्यामध्ये दोन चमचे बटर घालायचे. एक लहान चमचाभर पिझ्झा किंवा पास्ता मिक्स जे असतं ते घालायचं किंवा डॉमिनोजमधनं पिझ्झा वगैरे मागवत असाल तर जे सीझनिंगचे पॅकेट असतात ते तुम्ही घालू शकतात. सोबतच चिली फ्लेक्स घालायचे आणि संपूर्ण साहित्य एकजीव करायचं. इथे आपला झटपट गार्लिक बटर तयार झालेला आहे. इथे मी चार ब्रेड स्लाइस घेतलेले आहे, त्यावर आपण तयार करून घेतलेलं गार्लिक बटर लावायचं. वरचेवर लावायचं, खूप जास्त लावण्याची गरज नाही. त्यानंतर एक चीज स्लाइस ठेवायची. तुम्ही हवं तर चीज किसूनसुद्धा घालू शकतात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि दुसरी ब्रेड स्लाइस घेऊन त्यावर सुद्धा थोडंसं गार्लिक बटर लावून घ्यायचं आणि हे चीज स्लाइस कवर करायचं. वरतून सुद्धा मी गार्लिक बटरच लावते, तुम्ही ऐवजी साधं बटर लावलं तरीही चालेल, पण परफेक्ट गार्लिकचा फ्लेवर यावा म्हणून तसंच लावलं आहे. एका तव्यावरती आपल्याला बटर लावलेली बाजू खाली ठेवायची आहे. दोन्ही आपण तसेच ठेवले आणि वरतूनही परत आपण गार्लिक बटरच लावून घेणार आहोत, म्हणजे परफेक्ट चीजी गार्लिक स्टिक्स आपल्या बनवून तयार होतील. आपण चीझी गार्लिक स्टिक्स बनवतोय. झाकण ठेवून खालच्या बाजूने व्यवस्थित भाजेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असं केल्याने आतली चीज स्लाइस व्यवस्थित मेल्ट होते. तर एक दीड दोन मिनटं छान असं खालच्या बाजूने भाजलं. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार भाजून घेऊ शकतात. आता उलटून झाकण न ठेवता आपण छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊया. तर मस्त भाजून घेतले. यांना पिझ्झा कटर किंवा सुरीच्या मदतीने कट करून घ्यायच्या. परफेक्ट अशा चीझी गार्लिक स्टिक्स तयार आहे. टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता. स्टार्टर म्हणून तुम्ही देऊ शकता. हलकं फुलकं आहे कारण आपण जेवण मस्त चमचमीत बनवलेलं आहे. तर बघा परफेक्ट झालेले आहे. चीज स्लाइस वापरली की छान ती मेल्ट होते. आणि इथे आपला परफेक्ट असा पार्टीचा मेन्यू तयार आहे. चमचमीत पावभाजी, हा इन्स्टंट पुलाव म्हणू शकतात, सोबतच गार्लिक स्टिक्स आहे आणि सोबत आपण गोडाचा पदार्थ म्हणून गुलाबजामुनसुद्धा केलेले आहे. तर ह्या गार्लिक स्टिक्स तुम्ही स्टार्टरमध्ये द्या. थोड्या वेळानंतर तर मस्त असा हा आपला चमचमीत बेत आहेच. तर तुम्हीसुद्धा या एकतीस डिसेंबरच्या पार्टीसाठी नक्की ट्राय करा किंवा एखादी छोटी मोठी बर्थडे पार्टी असेल तर नक्की करा. चार ते पाच व्यक्तींना हे प्रमाण बरोबर पुरतं. जास्त प्रमाणात करायचं असेल तर प्रमाण डबल करा. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल घंटासुद्धा प्रेस करा.